एवढ्या वेळ जर आपण सगळ्यांनी एकजुटीने ताकद लावली ना, कमीत कमी पन्नास पिढ्या तरी मराठ्याकडे वर नजर करून सुद्धा कोणी बघणार नाही. थोडं फक्त रक्त दाखवायचं. आता आम्ही चाललोय मुंबईला, आम्हाला तिकडे धोपाटलं फिपाटलं तर तुम्ही असे सावध राहता. या महाराष्ट्रात शांततेत चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे, चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे. आणि मग त्याची परिस्थिती आली, शिवनेरीगड सोडला, जुन्नरला तुफान मराठी आले. त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते निय नाही. आणि मला तर वाटतं तुमच्या मंचर सारखे कुठंच जमत नाही काय काय. आता चारही बाजूला पॅक केलं आणि म्हणते आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही, अमुक करू तमुक करू. एवढे मराठे बघितलं मला नाही वाटत आता. आणि जर घ्यायचंच असलं त्याला हो, त्याला जर घ्यायचंच असलं हुकून तर घे म्हणा, आता त्याला काय करावं मग आम्ही आता? तिथं काय आमचा नाही इलाज नाही, याला बेकार येत. एकदा जर खवळल्याने यांनी जर अकरा विकरा एकदा रूप घेतलं रे बाबा, हे सगळ्याला कोणीच येत मग. शांततेनं उद्या दहा वाजता सकाळी शांततेनं मी आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचं, काय जे करायचं आंदोलन ते पण, पण हटायचं मात्र नाही. आता हरवून द्यायचं नाही जात. आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानाला बसा, काही दुसरीकडे बसा, तर आम्ही दुसरीकडे बसू. आपले एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे. लई गर्दी झाल्यामुळे ते जर म्हणले वा तिकडे जरा जरा लई झाले तर पलीकड खायचं प्यायचं झोपायचं. तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस समाजावर लय उपकार केलेले, एक लेकरू तुम्ही उपाशी मरू दिलं नाही. पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यावरती आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे. तुमच्यावर रेल्वे आहे, सकाळी बी संध्याकाळी बी. जिल्ह्यातल्या रेटून भाकरी गोळा करायचं, सकाळी बी मुंबई, संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायचं बी मुंबईला. मुंबई झोपले पोर नुसते खाऊन झोपले पाहिजे. आता जे व्हायचं असेल ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा. आम्ही जिथं राहा म्हणते तिथं राहणार आहेत बाकीचे पोरं. मुख्य आंदोलन आझाद मैदानाला, मग दहा पोरं असतील नाही तर दोन हजार असतील, बाकीचे आलेले लाखो तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपतील, ते काही अडचण नाही. तोवर बाकीचं बघून येतील ते कुठं कुठं काय असतं. अरे त्याला मी आहे ना, मी कशाला म्हणणार, त्याला मी नीटच करतो, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. आपली भाषा घडीभर गोडीत असते, नंतर एकदा सुटली ना आठ दिवस माणूस भाकर खात नाही. मग आईला मला ना गर्व वाटतो या जातीचा की मी मराठा जातीत जन्मलो. अशी जात पुन्हा होणे नाही. एकच हाक दिली फक्त, समाजावर अन्याय होतोय, समाजाच्या लेकरावरती जाणून बुजून सरकारकडून अन्याय केला जातोय. एकदा आता जातीच्या अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचरमध्ये लाखानं मराठी एकत्र झाले. बाकीच्या बाकीच्या पुंगळ्याला गोळा करायला लागते, तरी कणत कुथत बळच हागल्यावर शंभर दीडशे येते. आणि आम्हाला कसलेच ग्राउंड पुराणा तरी म्हणते त्यांच्या मागं कोण राहिलं. बेटे तू थांब, फक्त आरक्षण देऊ नको, मग कोण मराठी तुला दिसणार. आणि मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. मी दमनी दम धरून दम धरून तीन कोटी घातले, राहिलेले आता हे एक दोन दिवसात शंभर टक्के मराठी आरक्षणात घालतो. फक्त अपेक्षा आहे गड्या मायबापा तुमच्याकडून मला एकच, मी आयुष्यात कवा काही मागितलं नाही तुम्हाला, मागणार बी नाही. या समाजाला मायबाप मानलं पोरगा म्हणून जीव सुद्धा यांनी पायावर ठेवला तुमच्या, उद्या गोळ्या बी घातल्या देवेंद्र फडणवीसनी तरी मागं नाही सरकवलं. पण एक मागतो, काही करा, व्यवसाय, शेती, नोकरी, राजकारण काय बघू नका. एवढ्या वेळेस फक्त मी मराठीची जात हरून देऊ नका, जे व्हायचं असेल ते होईल. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमचं शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला आहे. समाजाचे मान खाली होऊन असं एक बी पाऊल उचलणार नाही, दोन वर्षात उचललं सुद्धा नाही. ना मॅनेज झालो, ना फुटलो, ना पैसे, ना पदा, ना काय. जेवढा काय मला जीव जाळायचा आहे, जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे. तुम्ही मला जिंकलंय, तुम्ही माझ्या पुढं नाहीत, मी तुमच्या पुढं नाही, म्हणून तर आपला मेळ जुळलाय. यांचं लय पोट दुखत आहे, हे म्हणजे कुठून येते आणि आम्ही कुठून यावं म्हणलं वडे नाही तू तू कुठून यावं आम्हाला काय माहित. आमचे मुंग्यासारखे कुंकून हुसकत येतं, कुंकडं येते. तुमचं दम्माने असतं, हाणत्यान का बाया, धुत्या का बाया. आमच्या बायाने विषय पिळले की निघाला सडा.
आमची ती वेगळी खपक्या जाते, कुणाला गिनीत नाही, मोजीत नाही. सगळं काय व्हायचं ते होईल. उपोषण शांततेत होणारे आरक्षण आपण ह्यावेळेस घेणार आहेत. आता थांबणार नाही. लेकरा बाळांच्या आयुष्याचं वाटोळ होत आहे. आता लेकरा बाळाचं वाटोळ होऊ द्यायचं नाही. गेल्या आपल्या दैहिक पिढ्या वायाला, पण पुढच्या काळात लेक बाळीचं पोरा बाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवायचं आणि सगळ्यांनी ताकदीने एक जीवानं डोळे आणि कान दोन्ही फक्त आंदोलनाकडे ठेवायचे. दर मिनिटाला शेतात असला तरी पण, नोकरीला असला तरी पण, तिकडे जर काही झालं म्हणलं की इकडं पॅक बंद. आमचं फिरणं मुश्किल तर तुमचं फिरणं मुश्किल, त्यात काय जशाला तसं. तुम्ही आम्हाला शांततेत करून दिलं उपोषण, आम्हाला परवानगी दिली, मागण्या मंजुरी केल्या, आम्ही गुलाल टाकणार तुमच्यावर. तुम्ही जसं वागताल तसं आम्ही वागणार. आता मला लय लांब जायचंय, तुमची एवढी गर्दी बघितल्यावर मला दम निघाना, म्हणून बोललो. फक्त समाजाचे पाठराखण करा, जातीसाठी धावून या, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.